यशस्वी लँडिंगनंतर भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा जगातील चौथा देश बनलाय. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला तेव्हा देशाची अवस्था अत्यंत वाईट होती. अशा परिस्थितीत अंतराळात जाण्याची कल्पनाही करणं दूरची गोष्ट होती. पण स्वातंत्र्यानंतर भारतानं अथक परिश्रम घेऊन इथंपर्यंत मजल मारली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सुरुवातीच्या काळात आपल्या देशातील शास्त्रज्ञांनी अगदी सायकल आणि बैलगाड्यांतून रॉकेट वाहून नेली आहेत. एकोणीसशे बासष्टमध्ये भारतानं अंतराळात जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय अंतराळ संशोधन समितीची स्थापना केली. नंतर पाच ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी प्रगत तंत्रज्ञानाच्या विकासासाठी डॉक्टर विक्रम साराभाई यांनी समितीला भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो असं नाव दिलं. तुम्हाला माहिती आहे का, चंद्रावरचा एक दिवस असतो अठ्ठावीस दिवसांचा. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये थुंबा येथून पहिलं साउंडिंग रॉकेट प्रक्षेपित करून भारताचा औपचारिक अंतराळ कार्यक्रमाची सुरुवात झाली होती. सुरुवातीपासूनच इस्रोनं आपल्या योजना चांगल्या प्रकारे राबवून स्वतः स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न केला. एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारतानं आपला पहिला उपग्रह आर्यभट्ट रशियाच्या प्रक्षेपण केंद्रातून यशस्वीरित्या प्रक्षेपित करून अंतराळ क्षेत्रात आपला ठसा उमटवला. बावीस जुलै एकोण दोन हजार एकोणीस रोजी भारतानं चांद्र मोहिमेतील चांद्रयान टू प्रक्षेपित केलं होतं. हे मिशन अयशस्वी ठरलं असलं तरी त्याकडे एक यश म्हणून पाहिलं गेलं. चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी भारतानं चंद्रयान तीन मोहीम सुरू केली. अंतराळयानाचं यशस्वी सॉफ्ट लँडिंग करण्याचा इस्रोचा प्रयत्न आहे. चंद्रयान तीन चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वीरित्या उतरलं तर हे इस्रोचं मोठं यश मानलं जाईल. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चांद्रयान तीनचा लँडर मॉड्यूल एल एम चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वीपणे पाऊल टाकले.